आपल्या या प्रश्न या प्रश्नामध्ये आपल्याला आता ए बी रेषा ए बी आठ सेंटीमीटर लांब दिलेली आहे. त्यासाठी आपल्याला आधी लाईन ड्रॉ करावी लागेल. आठ सेंटीमीटर मापाची रेषा आपण ड्रॉ केली, त्याला आपण नाव देऊया पॉईंट ए, ए बिंदू आणि हा बी बिंदू. ओके, तर आपल्याला त्यांनी क्वेश्चनमध्ये सांगितलं आहे की एक पी बिंदू दिलेला आहे रेषा ए बीच्या वर, तो अंदाजे आपण कुठेही ड्रॉ करू शकतो. आता सपोज आपल्याला इथं एक अंदाजे आपल्याला हा एक पी पी बिंदू दिलेला आहे, तर त्याला आपण नाव देऊया पी बिंदू. आता या पी बिंदूपासून आपल्याला या ए बी रेषेवर आपल्याला एक लंब काढायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला कंपास घ्यायचा आहे. तर कंपासमध्ये आपल्याला पी बिंदूवर ठेवून एक कंस ड्रॉ करायचा आहे. अशा पद्धतीने सेम इकडे पण ड्रॉ करायचं आहे. तर आपल्याला हा एक्स आणि एक वाय बिंदू मिळालेला आहे. आपल्याला कंपासमध्ये निम्म्यापेक्षा जास्त अंतर आपल्याला घ्यायचे असते. ठीक आहे, नंतर आपल्याला इकडे खाली कंस काढायचे आहे. त्यानंतर एक्स या केंद्रस्थानी ठेवून कंपासने आपल्याला खाली पण एक कंस कंप्लीट करायचे आहे. त्यानंतर पेन्सिलने आपल्याला पी पासून लाईन ड्रॉ करायची. त्यानंतर हा मिळालेला आपल्याला हा क्यू बिंदू, याला आपण नाव देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण ड्रॉ करू शकतात.